आणण्याचा प्रयत्न झाला, अहंकार किंवा मस्तवालपणा, पण या देशातल्या लोकांनी लोकशाहीचं रक्षण केलं. आताही प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या हातामध्ये पोलीस तपास यंत्रणा आहेत. ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांना अटक केली, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केली, ज्या पद्धतीनं इतर सर्व विरोधकांवरती अटकेची टांगती तलवार आहे किंवा अटक केली, लोक फार सहन करणार नाहीत. अरविंद केजरीवाल यांना अटक करताच दिल्लीसह देशामध्ये लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. सरकार जरी डोळे मिटून बसला असलं तरी सरकारला माहिती आहे काय चाललंय देशात. जगातल्या ज्या भागात हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला तेथे लोक रस्त्यावर आले आणि हुकुमशहांना एकतर लोकांनी रस्त्यावर मारलं किंवा त्यांना देश सोडून पळून जावं लागलं पळून जावं लागलं. आपल्या देशात सुद्धा आता ती वेळ आलेली आहे.